नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव जो आहे पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल. नाशिक, पुणे, अहिल्यानगर, मुंबई, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर, चंद्रपूर या ठे सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण आज जाणून घेणार आहोत. टोमॅटो मार्केट गेल्या काही दिवसापासून वीस रुपये ते चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला गेल्याचं दिसत आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे पनवेल असेल, नागपूर असेल, हिंगणा असेल, या सर्व ठिकाणी तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे टोमॅटोचा वीस ते चाळीस रुपये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पाहायला मिळतं. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर टोमॅटोला बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये वीस रुपयापासून सुरुवात होऊन चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचे बाजारभाव वाढतील अशी सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. चला तर सविस्तरपणे जाणून घेऊया आजचे टोमॅटो मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे या मार्केटचा बाजारभाव बघूया. सोलापूर चारशे अठरा क्विंटल अवकलले पंधराशे ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे सोलापूरमध्ये पंधरा ते पंचवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पनवेल सातशे पन्नास क्विंटल अवकलले साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे पस्तीस ते चाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट संगमनेर मार्केट आठशे क्विंटल अवकलले पाचशे ते बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आज दिसत आहे. यानंतर चंद्रपूर सहाशे पासष्ट क्विंटल अवकलले सोळाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे सोळा ते चोवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जळगाव मार्केट एकशे वीस क्विंटल अवकलले हजार ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जळगाव मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे एकशे वीस रु एकशे वीस क्विंटल आवक आलेली असली तरी दहा ते पंचवीस रुपये बाजारभाव आहे. पुणे चोवीसशे पाच क्विंटल अवकलले सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सरासरी बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये बघूया चंद्रपूर चोवीसशे, राहुरी पंधराशे, पाटण दोन हजार, संगमनेर बावीसशे पन्नास, खेड चाकण दोन हजार, श्रीरामपूर पंधराशे, घोटी अठराशे, राहता दोन हजार, कल्याण सहाशे, कळमेश्वर तीन हजार, अकलूज अठ्ठावीसशे, पुणे दोन हजार, पुणे खडकी सोळाशे, पुणे पिंपरी दोन हजार, कळमेश्वर तीन हजार, अकलूज अठ्ठावीसशे, पुणे खडकी सोळाशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी पंधराशे, वाई पंधराशे, कामठी तीन हजार, हिंगणा चार हजार, पनवेल चार हजार, सोलापूर अडीच हजार, जळगाव दोन हजार, भुसावळ बावीसशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.